निधी आणि शुभांगी पापुऱ्या लाटून देतात, पाहुणे आल्यात त्याच लाटून देतात, मदत करतात. आणि ते पाहुणे कोण कोण आले ते ओळख करून दाखवते. हा, हे आमचे जावई वरणचे माड वरून आणि शुभांगीचे मिस्टर. आणि नवीन पाहुणे कोण, काचल्याचे जावई, हे हे सोनमचे मिस्टर. बघ बघ मग पाय दे तिला. अहो प्रेम आहे तुमच्या बायकोचा, काय ग प्रेम आहे बायकोचा तसा बघा. अहो तसा प्रेम व्यक्त करणारी बायको पण पाहिजे. जाम मजा आले, फुल मजा, एन्जॉय. बघा इकडं नंबर
एक नंबर.
हा
इकडे कापतात केक.
त्यांनी साडू घेतलं म्हणजे पाहिजे.
माझा काय माझा नवरा लाखात एक.
माझा नवरा. ये व्हेरी गुड.
मी नाही कापणार. परत बर्थडेला या.
हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज बऱ्याच दिवसांनी आपल्या व्हिडिओ येते आणि ब्लॉग स्टार्ट करते. म्हणजे बऱ्याच दिवसांनी म्हणजे गावाला आपण व्हिडिओ बघितले असतील मागच्या महिन्यामध्ये, त्याच्यानंतर आता बरेच दिवसांनी असा व्हिडिओ करते. म्हणजे आज आमच्याकडे आहे ना पाहुणे येणार आहेत, म्हणजे रोह्यावरूनच. आम्ही परवा चालू रोह्यावरून, म्हणजे आम्ही रविवारी गेलेलो रोह्याला. तर मानसच्या आणि अनुपच्या बड्डेला ती तुम्ही शॉर्ट बघितलेच असेल. आणि आता ती आमच्याकडे येणार आहेत, म्हणजे पाहुणे आलेले आहेत, निधीची भाची आणि जावई वगैरे. तर त्यांना बरेच वर्षापासून यायचं आहे, म्हणजे बरेच वर्ष आलेली नाही, नाही तर पहिले पूर्वी यायचीच होती. तर बरेच वर्षांनी येणार आहेत आता ती पाच सहा वर्षांनी. तर त्यांना इकडे आहे ना अलिबागमध्ये फिरायला यायचं, म्हणजे पाणी वगैरे धबधब्यावर वगैरे जायला. तर ते म्हणतात तर आज बघूया शक्य होते काय, पाऊस जर असेल तर जमेल, आणि नाहीतर मग आपण अलिबागच्या समुद्रावर वगैरे. तर आज तर आज असा धमाल असा ब्लॉग असणार आहे, म्हणजे पाहुण्यांसोबत. आणि कोण कोण पाहुणे आहेत स्पेशल ते आज तुम्ही पुढे बघा आणि त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आता मी आहे ना सकाळीच मगाशी जाऊन चिकन वगैरे आणलं आहे, तर चिकन आणि पुरे वगैरे असा आज जेवण असणार आहे पाहुण्यांसाठी. तर बघा पुढे आणि स्किप न करता कंटिन्यू करा. तर आहे ना आज मी मगाशीच जाऊन चिकन वगैरे घेऊन आले आणि साफ वगैरे करून ठेवते मॅरिनेट करून, आणि चिकन आणि पुऱ्या वगैरे बनवणार आहे. बाबू आपल्याकडे आज कोण येणार आहे? पाहुणे. कोण येणार आहे बाबू आपल्याकडे?
पाणी.
पाहुणे म्हणजे कोण हो आपला?
दादा.
कोण? दादा. आणि गुंडू, गुंडू पण येणार आहे ना? हम्म, काकी तर मग अशीच आमची पाहुणे वगैरे आली आणि ते चहा वगैरे पिऊन झाले आणि नंतर जेवणाला लागले मी. तर आमची निधी काय सांगायला लागत नाही, ती लगेच आली की मदत वगैरे करायला लागते. आणि शुभांगीसुद्धा ही तिची बहीण भाची भाची आहे, तर तीसुद्धा ती पण प करते, कधी पण आली ना मी सर्व मदत वगैरे करते. तर इथे भाजी वगैरे कापून दिली मला, कांदे वगैरे चिरून. आणि इथे मी इथे चिकन वगैरे मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, तर वाटण वगैरे करून घेते कांदा खोबऱ्याचा आणि ते चिकन वगैरे घालणार आहे बाजूला. तर आमची पाहुणे आता आली, चहा नाश्ता वगैरे चहा वगैरे झाली आणि आता जेवण वगैरे बनवते. इकडे चिकन वगैरे मॅरिनेट केलं आहे आणि वाटण बनवते कांदा खोबऱ्याचं. आणि आमची पाहुणे कोण कोण आले ते तुम्हाला दाखवते, अर्धे गेलीच बाहेर. तर पाहुणे म्हणजे असे काय आमचे एकदम पाहुण्यासारखे नाही राहत, कारण की निधी आणि शुभांगी त्या दोघी पण बहिणीसारख्याच म्हणजे आणि आल्या की बसत वगैरे नाहीच, मदत वगैरे करतच असतात. मी सुद्धा निधीकडे गेली ना कधीतरी जेवण वगैरे करते, कारण की मला काय असं वाटतच नाही नवीन वगैरे, आणि त्यांना सुद्धा माझ्या हातचं आवडतं.
निधी आणि शुभांगी प- पुऱ्या लाटून देतात, पाहुणे आल्यात त्याच लाटून देतात, मदत करतात. <laughs> आणि ते मी दाखव यात पुऱ्या लाटते, अ, पुऱ्या बनायला तळते. म्हणजे जेवण चिकन इकडे झालंय, भात झालाय आणि आता पुऱ्या आम्ही शेवटला तळतो. सगळी पाहुणे आमचे ते कशाला भांडी दाखव काय काय मिळालं. हा, आता जेवायला थोड्या वेळाने जेवू, पाहुण्यांना वाढायला वाढू, नंतर मग जाऊ फिरायला.
इकडे पाहुणे आलेत, ते सर्व खेळायला लागलेत. बाबूला किती मजा येते बघू शकता. तर खूप मजा करतात पोरंसुद्धा आणि त्यांना सुद्धा खूप आवडते इकडे अलिबागला आल्यावर. तर इकडे जेवण रेडी आहे आपलं, इकडे पुऱ्या तळून झाल्यात आणि इथे चिकनचा रस्सा, तर एकच चिकन बनवलं, चिकनचा रस्सा केला आणि इथे भात. तर पोळ्या अजून तळायच्या बाकी आहेत, त्या मला दोघीजणी लाटून देतात आणि मी इथे पुऱ्या अजून तळते. तर आता जेवण झालं की थोडा वेळ जेवणच घेऊ आणि जेवायला वाढू.
बघा आमची पाहुणे मंडळी, नवीन पाहुणे <laughs> सगळे जेवणावर चालू आहे. अ, तुमच्या गावाचं नाव काय? काचले. काचलेचे पाहुणे जमीन आहे जावई. <laughs> आणि सोनम अ, तिची बहीण दाखव दे. हा कुठं पोटभात हो काय.
तर आहे ना पहिले मुलांना वगैरे जेवण काढले सर्व, एक प मुलांची पंगत उठली आणि ते आता मोठी माणसं बसलेत पाहुणे. तर त्याच्यानंतर आम्ही सुद्धा जेवण बसणार, जेवायला बसणार आहोत सर्व निधी वगैरे. तर त्याच्यानंतर आम्ही जाऊ जाणार आहोत अलिबागला बीचवर.
हा बाबा बंद करते श्रवण बंद कर.
चालू. आमची पाहुणे कोण कोण आले ते ओळख करून दाखवते. हा, हे आमचे जावई वरणचे महाड वरून आणि शुभांगीचे मिस्टर आणि नवीन पाहुणे कोण काचल्याचे जावई, हे जे सोनमचे मिस्टर आणि ही जी मुलं कोण, हा संभव आणि एक श्रवण आणि हा पाहुणा यांच्यासोबत आलाय. काय त्याचं नाव?
आर्यन.
आर्यन. अशी आमची सर्व महाडवरून आलेत आणि ही रोह्याची, हिला ओळखत असेल ओळखत असेल.
रोजची रोजची.
आता चहा चालू, आम्ही चहा घेतो आणि चाललोय समुद्रावर फिरायला.
दोन दोन पर्स.
तर आम्ही आहे ना आता समुद्रावर चाललोय, म्हणजे मंडळी पुढे गेले सर्व, पाहुणे वगैरे आणि पोरं पण सगळे गेलेत आणि निधी, मी आणि भाऊ आता आम्ही रिक्षाने चाललोय. आणि पाऊस पण नेमकीच चालू झालाय थोडा थोडा. बघूया आता पाऊस आला तर अजून मजा येईल पोरांना. काय निधी?
हो, मज्जा येईल.
चला लवकरच निघालो, जेवलो खावलं आणि चहा वगैरे पिऊन आता निघालोय. तर पाहुणे पुढे गेले तर आम्ही मागून चाललोय. आता बघूया समुद्रावर गेल्यानंतर काय.
तर ती सर्व दोन तीन गाड्यांवरती मुलं आणि जेंट्स मंडळी गेले, तर आम्ही मिनीडोरने आलो आणि बघू शकता आता आम्ही इथे बीचवर आलो आहे चालत चालत पुढे.
काय नवीन नवीन आता
आणि बघूया मुलं कुठे आहेत ती आणि सर्व मंडळी आलेत पुढे ती. तर आता भरपूर असा अलिबाग बीचवर डेव्हलप झालं आहे, म्हणजे असं भरपूर आकर्षक अशा वस्तू सर्व झाल्यात.
कुठं मंडळी आपली गेली,
आणि निधीला सुद्धा इथे नवीनच वाटतंय सर्व नवीन नवीन.
मंडळी आपली गेली कुठे
आता बऱ्याच दिवसांनी आले ती सुद्धा.
दिसतात कुठं काय माहिती कुठे गेलीत ती. पोचलोय पण आता आमची मंडळी पाहुणे कुठे सगळे गेलेत, पोरं वगैरे बघायला लागतील. बघा समुद्रावर किती गर्दी आहे आज पण. मस्त आहे ग भिजायला, ती भिजायला गेलीच वाटतं सोनू निधी. चल बघू चल. ते पाहुणे बघा इकडे मंडळी उतरलेत आणि सगळी समुद्र अलिबागचे बघतायत सर्व. काय आई बापरे, काय आहे ते? बबडीला काय भेटलंय? बगला, बगल्याचं पिल्लू
हे बंगल्याचे पिल्लू आम्हाला मिळालेलं आहे कुठे माहिती का?
<laughs> कुठे भेटलंय? समुद्राच्या किनाऱ्यावर.
ते आम्ही गोळा खात होतो ते.
हो काय? हे बघा आमचे मंडळी इकडे आले, पोचले, आमच्या आधीच पोचले.
नाही नाही ते काय तो काय कबूतर आहे
सोडून दे बघ कसला भारी आहे.
बच्चा हो. नाही तो घरी नेऊ त्याला पण, त्याला पण घरी नेऊ.
हा कशाला येडी आहेस काय? घरी राहतात ती.
राहतय राहतय, नाही सोडणार नाही त्याला आता. काय आहे
ठेव खाली दीदी, बबडी खाली ठेव.
नाही ते कपडे लागले, कपडे लागेल तुझे ती वाळू
हा
कुणाची बाई होय पहिले ठेवा पिशवी.
हा काकीने पण घेतलं हातात.
चांगला आहे हो तो बिचारा, पिल्लू आहे, पिल्लू आहे तो.
<laughs> काकीला घाबरवच.
फोटो पण फोटो पकडला कोणी काय कोणी फोटो
<laughs> आणि फोटो कोण काढतंय?
बाजूला फोटो.
ती बघ पोरं बघ सर्व त्या ह्याच्या बगल्याच्या पिल्ल्याला का. <laughs> हा हे काय तोंडाला काय लागलं? गोला खाल्लास काय? आया आया आल्या आल्या चालू झालं ह्यांचं. बाई निधी हे बघ ह्यांचं खाऊन पिऊन इकडं गोला बिला झाले. आम्ही आपले.
ते फुकताना ज्याला येतात त्यांनाच जमते आहे ना, ज्याला जमते. तुम्हाला जमते का भाऊ? हा तुम्हाला जमते का भाऊ? <laughs> बघा बघा ट्राय करून. आहे <laughs>
अरे त्यांना वाजव. अरे हाय हा
ऍक्टिंग करतात, भारी ऍक्टिंग, <laughs> भारी ऍक्टिंग आहे सर्व भाऊंची. वा वा मस्त आहे आज बघ पाणी, एकच नंबर आहे बघ, मस्त.
त्यानं नाही घे. मजबूत असेल, पण मजबूत असेल.
वा अय्या गुंडूचा तोंड बघ. गुंडू कुठला ऑरेंज कलर खाल्ला? हा ऑरेंज दिसतंय. आम्हाला बघलीत, आम्हाला ठेवली था गुंडू. आमची मंडळी सर्व आम्हाला इथे भेटले आता आणि आता पोहायला चाललोय. हे बघा आमची मंडळी आहे. <laughs> चला भिजायला चला, मस्त पाणी आहे आज, भारी आहे. बघू शकता अलिबागच्या बीचवर एवढी गर्दी आहे आता संध्याकाळी. बघ बघ मग पाय दे तिला.
अरे असं नाही काढायचं येडे. आता पन्नास लोक पाहिजे ती
अहो प्रेम आहे तुमच्या बायकोचा, काय ग प्रेम आहे बायकोचा तसा बघा.
घालून आपल्या प्रेमाला रस्त्यावर उडायला टाकलास.
<laughs> मनातलं रस्त्यावरती
बायकोने प्रेमाला रस्त्यावर टाकला. आता पुसला
पाण्याबरोबर राहून जाईल ते. अहो तसा प्रेम व्यक्त करणारी बायको पण पाहिजे.
अशी रस्त्यावर टाकणारी.
सर्व भिजायला पोहायला निघाले, आतमध्ये पाण्यात चाललीत आमचे पाहुणे. ये बाबडी ये. काय बाबू चप्पल तुझ्या ठेवल्यास? चप्पल ठेवायच्या होत्या, जा मग ठेवून ये. बाय आहे तिथं बघ, त्या दगडाच्या इथं पक्षी आहे ना, तिथे ठेवून ये. जा बाबडे, ह्याची चप्पल ठेवून ये, जा जा. आली आली आली. हे बघा आमची सर्व मंडळी पाण्यात मध्ये उतरलेले आहेत, आता पोहायला उतरले सर्व. त्यांना पोहायचंच होतं पाण्यात. हा, बघू शकता इकडे मस्त भरती आहे आणि पाण्याला खूप मस्त असा संध्याकाळचा व्ह्यू आहे संध्याकाळी. आणि बघू शकता आमची मंडळी आहे ना, हे बघा पाण्यात उतरले, त्यांना पाण्यातच पोहायचं होता. हे बघा मंडळी आमची सगळी पाण्यात निघाली उतरली. आया पिल्लू बघ, बाबू बघ, गुंडू, ए गुंडू गुंडू कर कर. आया पाण्यात पोहतोय गुंडू. बाबू बघ सोनू. बाकीची मंडळी कुठे ग? गोट्या बघ हबा, या अनुप, संभव, इकडे शुभांगी, जावई वगैरे सगळे इकडे आहेत. ते बघ ते बघ, खेळा, मजा मजा आहे, मजा आले, मजा आले, एन्जॉय एन्जॉय. <laughs> पोरांना मजा आले जाम. आज त्यांना इच्छा इच्छाच होती, त्यांची इच्छा पूर्ण झाली आज पाण्यात पोहायची. हे बघा आमचे पाहुणे बघा किती एन्जॉय करतायत, मजा करतायत. ते बघा जावई, <laughs> ते बघा नवीन जावई, <laughs> नवीन जावई.
पाण्यात पोहतायत. अहो बायकोला घ्या सोबत भिजायला जा. आया आया, आता बायकोला आणायला गेले एंट्री खास. हे बघा एक नंबर. आया घ्या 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 पाण्यात घ्या. पाण्यात पाण्यात पोहतायत सर्व.
जावई नाही, जावई नाही सांगा, जावई नाही सांगा शुभांगी.
अय जावई आपल्या घ्या, मॅडम ना घ्या, भिजायला घ्या. मस्त व्हिडिओ करते एकदम. आमची निधी लांब लांब पळते.
नाही मोबाईल चालू येत नाही
हो आया आया काकी शुभांगी ताईला पाडवली ग पाण्यात. अगं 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 पाण्यात. आया आया लव कपल तिकडे पोहोचले का? हा मस्त मस्त, भारी भारी. वा सगळ्यांना मजा आले. माझ्याकडे दे निधी, माझ्याकडे पर्स. उडा उडा उडव काकी, उडा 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 उडव. मावशीने भिजवली. आई ग. शुभांगी शुभांगी अगं डुबकली डुबकली बुडाली. ए का शुभांगीला बुडवल्यात का बिचारीला? या बघ या बघ काय चाललंय इकडं बघ काय चाललंय. अरे देवा, शुभांगी मजा कर, मजा. हा
आता हे बघ मावशी, आमची अशी व्हिडिओ काढ. नाही, आता नाही, तिथून नाही.
मी तिकडून जाते, थांबा, हे तिकडून जाते.
जाम मजा आली, फुल मजा, एन्जॉय. हे बघा इकडं पाहुणे पाहुणे, हो. मजा आली जाम. हा बसा. ए ह्याची दाखव, थांब मी करते, थांब. हा जा निधी जा.
माझी टाकीन गप्प.
काय ला. एक नंबर. हा भारी. आता तर फायनली आमची मंडळी, ओय मंडळी एन्जॉय केलं का नाही? मजा आली का नाही?
एकदम मजा आली.
आली अलिबाग बीच वर कशी मजा वाटली?
लय भारी, लय भारी.
लय भारी. हा मजा आली सगळ्याला. आता आम्ही निघालोय, बराच वेळ पाण्यात भिजलो आणि आता निघालोय, चला घरी.
छोटे उद्या पाहिजे किती राहिले
पाण्याची बॉटल दे. ए बाबले, तू का आली का ग?
छोटे पण
मेला तो, मेला तो.
चला
बघू दे. हा बघ मेला बिचारा ग बाई. मगाशी चांगला होता जिवंत आणि तो बगल्याचा पिल्लू मेला.
पाण्याची बॉटल कशाला? कशाला? अरे मला मगापासून ताण लागलं,
चला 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 आता आता पिशवी आपण आल्याशिवाय का पाठून बाहेर निघणार नाही माणसं.
चालेल.
शुभांगी जाम मजा केली ना शुभांगी, जाम मजा केली, भरपूर मजा केली शुभांगीने, जीवाची मजा केली.
मजा मी मजा करते.
<laughs> बरेच वर्षाने आली पण भरपूर मजा केली ना.
सहा वर्षांनी सहा वर्षांनी आली मी.
आम्ही कधी सहा वर्षाने आली ना, हो एवढी मजा केली ना आम्ही कधी म्हणजे चार साडेचारला आलो तेव्हापासून पाण्यात पोहतोय. आली आमची मंडळी पाठून, निघायलाच मागत नाही. चला आता शेवपुरी खातोय आणि घरी जातोय. बघूया.
खायचे कोण काय
हो काळोख बघ काय केलं पावसाने, भरपूर पाऊस येतोय बापरे जोरात. आला आला सुनू.
मला
चला सर्वजण आले शेवपुरी खायला आता समुद्रावरून मंडळी.
त्याला कशी पाहिजे आतले, त्याला कशी लागते बोलतोय काहीतरी आपलं पुरी पाणी पियाला आता पाहिजे थोडा, फक्त पुरी खा.
हो कशाला आली एवढी सगळी गर्दी कसली?
आम्ही आलोय भेलपुरी खायला.
हो काय <laughs> शेवपुरी भेलपुरी खायला सर्व.
हा
बघा एवढी मंडळी आमची पंधरा जण आहेत एकूण.
शेवपुरी भेलपुरी खायला आलोय. हा पंधरा जण. हाय कर, हाय.
या बेबीला द्या पहिले आमच्या <laughs> सोनम.
हा ही बेबी महाडवर खास. त्यांना काय वाटतंय, त्यांना काय वाटतंय, ते काय वाटतंय तुम्हाला वाटतंय काय
पाणीपुरीवाली आहे लाईन लाईन पाणीपुरी. <laughs> इकडे सगळी शेवपुरीवाली. ह्या रगडावाला आहे, रगडा याला सगळ्यांनी. तुला काय
बोलतो समजून नाही काय
भाजीपुरी पाहिजे काय? कांदा बटाटे चालतील इकडे? ये बाई इथं आहेत कांदा बटाटे पाहिजे काय? फायनल करा एकदा.
अ काका बाउल घातला.
रगडा, हा रगडा पॅटीस, रगडा पॅटीस बोलतात त्याला बाबू.
मासे सांग ना मराठीमध्ये.
हा मराठीमध्ये सांग ना.
शेवपुरी मला आता कमी करायला सांग.
हा एक नंबर भाऊनी नंबर वर लावलेला आहे.
पाठी करून आधी खाल्ल्याबद्दल तुम्हाला सहा
अभिन बोल.
आठ नऊ नऊच आहेत शेवपुरी.
सात आठ आठ आहेत.
नाही.
हा फायनली आलाय गोटे आता अनुपला ना.
एक दोन
हा अनुपला फायनली डिश घेतले कसली रगडा.
आता सगळ्यांनी
सगळ्यांनी शेवपुरी,
नऊ शेवपुरीला दादा पटापट.
शेवपुरीवाले इथे थांबलेत आता सर्व. तर आहे ना आम्ही आता शेवपुरी वगैरे खाल्ली आणि मी जातानाच आता मटण घेऊन चालले आणि सर्व भिजलेत वगैरे, तर लेट पण झाले, आठ साडेआठ वाजायला आलेत. आणि तर आता आम्ही सर्व आलोय, आंघोळ्या वगैरे सगळ्यांच्या झाल्यात आणि चाललेत त्यांच्या आंघोळ्या चालू आहेत. आणि गरम गरम चहा कोरी आणि भाऊचे हे बघा आंघोळ वगैरे झाल्या सगळ्यांच्या एकदम कडक मध्ये. तर कडक कडक चहा कोरी घेतोय आणि जेवणाला लागतोय. मटण आणलेलं आहे, आता जेवण बनवायचं आहे मटण आणि पाहुण्यांसाठी. तर आता जेवणाला लागू, आठ साडेआठ वाजले.
काय खेळायचा तुम्हाला काय काय येतो?
आता ही मंडळी आमच्या आंघोळ बिंघोळ झालेले आहेत समुद्रावर येऊन आणि गरम गरम चहा घेत आहेत. मजा आली ना जा समुद्रावर, एकदम एन्जॉय, भरपूर मजा केली सगळ्यांनी.
मजा मजा एकदम मजा आली.
गरम गरम चहा काय आंघोळ केल्यावर मस्तपैकी.
गरम गरम चहा.
<laughs> आता रात्रीचा काय प्लॅन आहे? बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे जावयांचा.
रात्रीचा प्लॅन बर्थडे सेलिब्रेट करायचा, साडवाचा बर्थडे सेलिब्रेशन करायचा.
हा हो आणि धमाल फुल.
आणि फुल धमाल.
तर रात्री आहे ना जेवण वगैरे झालं आणि जेवण वगैरे सर्व झालं आणि संध्याकाळी ना शेवटला रात्री जावयांचा बड्डे होता, म्हणजे काल बड्डे होता त्यांचा. तर आज आणि सर्वांनी इथेच सेलिब्रेशन करायचं ठरवलं होतं आणि केकसुद्धा घेऊन आलेत. तर इथेच आम्ही आज बड्डे सेलिब्रेट करतो. तर आमची निधी आहे ना तिच्या बहिणीचे जावई म्हणजे शुभांगीचे मिस्टर, तर निधीचे पण जावईच लागतात म्हणून सर्व त्यांना जावई जावईच करतात. तर ही ओवाळते ती त्यांची मेवणी आहे, म्हणजे शुभांगीची चुलत बहीण. तर तिचंसुद्धा गेल्या वर्षीच लग्न झाले नवीनच. तर तिचे मिस्टरसुद्धा अगदी नवीन म्हणजे असे वाटलेच नाही आम्हाला पाहुणे म्हणून, खूप स्वभावाने मस्त असे फ्रेंडली आहेत एकदम आणि खूपच एन्जॉय करत होतो सर्व एकत्र.
कुठे गेला तो
नाव घ्या आणि
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
जावयाला पाहिजे, जावयाला का सोडत नाही? घे, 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 घे.
घ्या की मनात बर्थडेला कापतात सगळेच केक, त्याचं नाव घ्या आणि मला सगळ्यात नंबर एक लाखात एक आहे का नाही? असं बोलायचं का नाही?
हा,
पूर्ण बरोबर का नाही?
माझा नवरा लाखात एक.
सगळी कापतात केक, माझा लाखात एक.
दोघं मिळून घ्या.
हा.
अरे नाव तर आलाच नाही त्याच्यात, नाव आलाच नाही.
लाखात एक तर.
असू दे चला.
असं कसं नाव नाही पाहिजे नाव.
हा बोल बोल बोल.
हे नाव पाहिजे.
हे थांब, अरे ते बोलताय ना.
सगळे कापतात केक, माझा काय
त्यांनी साडू घेतलं म्हणजे हे पाहिजे.
माझा नवरा ये व्हेरी गुड.
माझा नवरा लाखात एक.
बरोबर आता तोंडाला लाव तरी.
आता तुम्ही पण नाव साडू पाहिजे.
आता भरव, आता जावाई तुम्ही भरवा.
साडू तुम्ही पण नाव घ्यायला पाहिजे.
हो जावाईकडे जावाईकडे
मग
तू बर, तू चौकीदार.
जावाईकडे घ्या घ्या घ्या.
धरा धरा
हा, आता तुम्ही नाव घ्या चला.
तुम्ही घ्या की भाजीत भाजी मेथीची.
हो घ्या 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 काहीतरी बाटल्या.
अहो घ्या की भाजीत भाजी मेथीची.
भाजी भाजी मेथीची आणि माझी बायको मेथीची.
नाही नाही सारखं शुभांगी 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 जुनं नाव झालं.
नवीन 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 घ्या, नवीन घ्या. बनवा आता दोन मिनिटात एक.
नाव घेतलंच नाही.
मी मगाशी सांगत होतो तो ऐकला.
साडवाना विचारा तुमच्या, साडवाना विचारा.
मी सांगितलं घेतलेला तोच.
साडव बोला, साडव साडव बोला तुम्ही.
ना मी घेतलेला तो सांगितलं त्यांना. अहो मी घेतलेला तो सांगितलं का नाही?
हा हो मग मस्त भारी हे सांगतोय.
नाही साडू तुम्ही बोला, साडू साडू बोला.
आता मी कसं घेणार? माझं मी घेणार.
त्यांना पण त्यांना पण भरवायला सांगू ना आपण, त्यांना पण भरवायला सांगू.
सगळ्यांना सांगू थांबा.
सगळ्यांनाच करायचं आहे ते.
ए बाबू आद्या
कंपल्सरी आहे.
हाय हाय
हा.
बोला हो जावाई, एवढा
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे घ्या.
पटकन पटकन.
नाव अडकलं तिथंच.
मेवणीला विचारा, तुमच्या मेवणीला विचारा.
म्हणा आज जेवणात पडला जास्त मीठ,
काय नाव हे?
हा
बायको चल माझ्यासोबत डबल शीट.
हा, घ्या, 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 घ्या.
नाही, चुकीचं आहे ते.
काय मग बायको म्हणजे तुम्ही नाव घ्या नाही हो,
बघा कसला आहे काढू बरं.
चुकीचं आहे ते.
हा
तुम्ही नाव घ्या नाही हो.
जेवणात पडलं जास्त मीठ, बायको चल माझ्यासोबत.
घ्या हो, घ्या हो.
बायको कसं नाव घ्या ना, नाव आम्हाला काय माहिती तुमच्या बायकोचं?
शुभांगी बोला,
बरं आहे, शुभांगी
तुमच्या बायकोचं नाव आम्हाला काय माहिती का हो?
शुभांगी बोला.
चल माझ्या डबल सीट.
तुमच्या बायकोचं आम्हाला काय नाव माहिती
लाजलं ते भाऊजी.
मग बरोबर आहे, ते बरोबर बोलते.
बरोबर ना? मग मॅच होत नाही
असू द्या
ना ना
हो, मॅच नाही होत
हो, असू द्या हो, असू द्या.
ना.
नाही बाय.
हो, मॅच नाही होत.
शुभांगी माझे सगळं करते नीट.
हा माझ्या, हा हे मॅच झालं, हे मॅच
हा, असं काहीतरी असं काय
हा, मग असा बोला.
झालं.
हा, मावशीचा बघा काय दिमाग चालतो तिला.
हा, हे मॅच झालं. मावशी बोलत
बोला.
काय बोलू?
युट्यूब मॅन ना ते कसं.
बोला बोला.
काढू काय बोलू?
अ काय जेवणात पडला जास्त मीठ.
हा.
बोला.
पुढे काय होता विसरलं.
जास्त मीठ आणि शुभांगी.
सगळंच करते नीट.
चल माझ्यासोबत डबल शीट
शुभांगी माझे सगळंच करते नीट.
हा
तो बस.
हा, शुभांगी माझं सगळंच करते नीट.
असं ना,
आ, भरवा जाऊ दे त्याला, भरवा भरवा भरवा.
भरव तू भरव आणि तेव्हाच बोल ना.
आता बोला म्हणजे ते घेते
थांब, अरे तू खाऊन बघ.
असू द्या हो, चला चला चला.
मेवणी मेवणी, ला लाडकी मेवणी ती.
मेवणी नाही तर मेवणीला नवरा भरवणार नाही, मेवणीला नवरा भरवणार.
नाही मेवणीला
याला भरव की लेकाला,
नको मला.
अरे लेका या.
लेकाला. अरे नाव घे, नाव घे, नाव घे. अरे बाईचं नाव घे तुझ्या. शाळेत काय शिकवते ती?
To you.
Happy birthday to
गो बो एवढा. मी नाही खात. परत बर्थडेला याल काय म्हणा.
अशा प्रकारे बड्डे सेलिब्रेशन वगैरे झालं आणि सर्वांनी खूप एन्जॉय केला आज, खूप धमाल केली. आणि तुम्हाला सुद्धा आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मिळू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.